veer Nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
मतमोजणीची कामे अधिक जबाबदारीनं व अचूकपणे पार पाडावी, जिल्हाधिकारी सौरभ कटियार. मतमोजणी पूर्व नियोजनाबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडून आढावा. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं मतमोजणी हा अत्यंत महत्त्वाचा टप्पा असतो. त्यामुळे मतमोजणीच्या कर्तव्यावर असलेल्या सर्व संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांनी सोपवलेली कामे अधिक जबाबदारीने व अचूकपणे पार पाडावी, असे निर्देश निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी संबंधित नोडल अधिकाऱ्यांना दिलं. अमरावती लोकसभा निवडणुकीची मतमोजणी येत्या 4 जूनला विद्यापीठ रोडवरील लोकशाही भवन येथे होणार आहे. त्या अनुषंगानं मतमोजणी पूर्व नियोजनाबाबत आढावा अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी महसूल भवन येथे घेतला. त्यावेळी ते बोलत होते. 4 जूनला सर्वसाधारण मोजणी व पोस्टल बॅलेटची मतमोजणी होणार आहे. पोस्टल मतपत्रिकेची मतमोजणी सर्वात अगोदर होणार असून त्यासाठी 6 टेबल असणार. एका हॉलमध्ये 18 टेबल याप्रमाणे 6 हॉलमध्ये 108 टेबलवर मतमोजणी होणार आहे. मतमोजणीसाठी सहाय्यक निवडणूक अधिकारी कर्मचारी नियुक्त केले आहेत. मतमोजणीसाठी नियुक्त अधिकारी कर्मचाऱ्यांचे रसमिसळीकरण रँडमायझेशन प्रक्रिया आज होईल. तर येत्या 2-3 दिवसात अधिकारी व कर्मचाऱ्यांना कंट्रोल युनिट EVM हाताळण्याबाबत तसेच पोस्टल मतपत्रिका कशी उघडावी, मत कसे गणण्यात यावे याबाबत प्रशिक्षण दिले जाणार आहे.